लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता खासदार बळवंत वानखडे यांना जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेले खासदार कार्यालय न मिळाल्याने अखेर संतापात माजी पालकमंत्री यशोमती ठाकूरसह खासदार बळवंत वानखडे आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी चक्क कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. याआधीच हेच कार्यालय माजी खासदार नवनीत राणा यांच्या ताब्यात होते. मात्र त्यांचा पराजय झाल्याने आता या कार्यालय नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांना मिळणे गरजेचे असताना मोठा विलंब झाल्याने काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शनिवारी कार्यालय ताब्यात घेण्यासाठी चांगलाच रोष व्यक्त केलाय.
अमरावती लोकसभा निवडणूक आता संपली. आता मात्र अमरावतीचे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेले खासदार संपर्क कार्यालयासाठी रणांगण पेटल्याचे शनिवारी घडलेल्या प्रसंगावरून दिसून आले. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेले खासदार कार्यालय आधी माजी खासदार नवनीत राणा यांच्या ताब्यात होते. मात्र त्या पराजित झाल्यावर तेच कार्यालय नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्या ताब्यात देणे आवश्यक होते. कार्यालयाजवळ असलेले खासदार कार्यालय ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी वारंवार जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार भेटून विनंती करण्यात आली. मात्र वारंवार विनंती करूनही खासदार कार्यालयाचा ताबा न दिल्याने शनिवारी खासदार बळवंत वानखडे, माजी राज्यमंत्री आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत कार्यालय ताब्यात देण्याची विनंती केली. परंतु जिल्हाधिकारी यांनी कार्यालय ताब्यात न दिल्याने आमदार यशोमती ठाकूर यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची बैठक सुरू असताना त्यांच्या बैठकीत थेट प्रवेश करून नहीं चलेंगी नहीं चलेंगी तानाशाही नहीं चलेंगी अशा घोषणा देण्यात आल्याने चांगलीच तारांबळ उडाली.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
यानंतर आपला मोर्चा खासदार कार्यालयाकडे वळवीत जोरदार घोषणाबाजी करत खासदार कार्यालयाचे कुलूप तोडून कार्यालय ताब्यात घेतले.
बळवंत भाऊ थोडे सरका, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ थोडे सरका ना.
चर्चा करून घ्या ना तुम्ही, चर्चा चर्चा केली आम्ही चार दिवसापासून सात चर्चा करून घ्या ना आपण तसं असं.
यावेळी घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. अमरावतीचे जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त भाजपा सरकारच्या दबावात काम करीत असल्याचा आरोप यावेळी खासदार बळवंत वानखडे व आमदार यशोमती ठाकूर यांनी केला.
हे प्रशासन आणि हे जे सरकार आहे हे खूप जास्त दडपशाही करत आहे. सन्मान्य खासदार साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांनी पत्र दिलं होतं एक महिना आधी, निवडणूक झाल्या झाल्या पत्र दिलं होतं की मला हे देण्यात यावं ऑफिस, कारण ह्याच्या आधीचा खासदार या ठिकाणी बसत होते. पण त्यांनी ते देण्यास नकार, म्हणजे लेखी नकार नाही दिला पण दिरंगाई केली आणि आता वेगळ्या वेगळ्या विषयावर लांबवायचा प्रयत्न होता. सर्टिफिकेट द्यायला पण तीन तास केले. आज डी पी डी सीची मीटिंग, पालकमंत्री आले, पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी काहीच विषय केलेला नाही. आम्हाला एक रुपयाचा निधी त्या ठिकाणी नाही, खासदार साहेबांना मला तिथं ऑफिशियली बोलवणं नाही आणि ते तर नाहीच नाही, म्हणजे खासदारांना इथं बसायचं नाही असा त्यांनी निर्धार केला. आम्ही आंदोलन केलं, खासदाराच्या ताब्यामध्ये हे ऑफिस होतं, आताही खासदाराच्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी हे ताब्यात घेतलेलं आहे.
मंत्री मंत्री
जिल्हाधिकारी कुठेतरी दबावात काम करत तुम्हाला वाटत आहे का?
हो, बिलकुल. जिल्हाधिकाऱ्यांवर खूप प्रेशर सगळेजण करतात जे सत्तेत आहेत ते, आणि त्यांना आणि कमिशनरांना पण काम करू देत नाही, असा माझा मागच्या एक वर्षाचा अनुभव आहे.
या संदर्भात या संदर्भात पालकमंत्र्यांना बोललेत, या संदर्भात पालकमंत्र्यांनी काही अ, बीज बचाव करण्याचा किंवा
नाही, त्यांनी चाबी द्यावी, त्यांनी चाबी दिली असती तर आम्ही नसतं केलं. अजूनपर्यंत आम्हाला म्हणणं होतं की तुम्ही तोडू नका, का नाही तोडायचं?
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरनं हेच कार्यालय माजी खासदारांनी राज्यसभा खासदारांना देण्यात यावं अशी मागणी केल्याने कार्यालय खासदार बळवंत वानखडे यांना देण्यास विलंब केला अशी माहिती समोर येत आहे.
पाच तारखेला आम्ही या ऑफिसच्या बाबतीतला चाबी देण्याच्या बाबतीत बाबतीत अर्ज केला आणि हा विषय असा आहे की की हे जे ऑफिस आहे हे ऑफिस याच्या अगोदर याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, अडसूळ साहेब वापरत होते, याच्या त्याच्यानंतर नवनीत राणा वापरत होती. म्हणजे नियमित हे खासदारांसाठी ऑफिस आहे आणि खासदारांसाठी मी निवडून आल्यानंतर मला चाबी देत नव्हते, चाबी देत नव्हते, विनंती करत होतो, वारंवार ते टाळाटाळ करत होते, म्हणून आम्ही आज हे हा पवित्रा उचलून टाळा तोडतो.